नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचे लाल भोपळ्याचे वडे कसे करायचे ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी पाव किलो लाल भोपळा स्वच्छ पाण्याने धुवून किसून घेतला आहे. इथे मी वड्याचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर सर्वप्रथम मी गॅसवर लाल भोपळा शिजत ठेवते. आता मी गॅसवर लाल भोपळा शिजत ठेवलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. मिश्रण एकजीव करून घेते आणि आता आपण 2 मिनटं थांबणार आहोत लाल भोपळा शिजेपर्यंत. आता ह्याच्यावर मी प्लेट ठेवत आहे आणि आता 2 मिनिटांनंतर बघू. तर 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण प्लेट काढून बघूया भोपळा शिजला काय तो. हे बघा, छान भोपळा शिजलेला आहे. आता मी गॅस काढत आहे आणि आता पूर्णपणे थंड होऊ देऊया आपण, नंतर बघू पूर्णपणे थंड झाल्यानंतर. तर भोपळ्याचा किस पूर्णपणे थंड झालेला आहे. आता भोपळ्याचा किस मी एका परातीत काढून घेते. तर भोपळ्याचा किस मी परातीत काढून घेतलेला आहे. आता मावेल तितकं त्याच्यामध्ये आपण वड्याचं पीठ घालायचं आहे चमच्याने. आणि मळून घ्यायचं आणि लागेल तितकं वड्याचं पीठ घालून आपण मळून घेणार आहोत. लागेल तितकं आपण वड्याचं पीठ घालून छानपैकी मळून गोळा करून घ्यायचा आहे. आता छानपैकी आपण गोळा करून घेऊया. तर मावेल तितकं वड्याचं पीठ घालून पिठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे. आता आपण हातावर 1 चमचाच फक्त तेल घ्यायचं आणि पिठाच्या गोळ्याला लावून असा पिठाचा गोळा छान मळून घ्यायचा.
आणि आता हा पिठाचा गोळा 15 मिनिटांसाठी मी एका टोपाखाली झाकून ठेवत आहे. तर मी टोपाखाली झाकून ठेवत आहे पिठाचा गोळा. आता अर्धा तासानंतर बघू. तर अर्धा तास झालेला आहे. आता मी टोप काढत आहे. आता आपण वडे करायला घेऊया आपण. तर इथे मी पोलपाट घेतलेला आहे आणि पोलपाटवर स्वच्छ धुवून घेतलेली मी प्लॅस्टिकची पिशवी अशी ठेवलेली आहे. तर वडे करण्यासाठी आपण गोळे करून घेऊया. त्याच्या आधी आपण थोडंसं असं मळून घ्यायचं गोळे करण्याआधी आणि गोळे करून घेऊया आपण. अशा पद्धतीचे आपण गोळे करून घ्यायचे. तर गोळे करून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपण प्लॅस्टिकच्या पिशवीला असं तेल लावून घ्यायचं आणि असा गोळा असा आपण थापायचा तर हाताने. आता तर इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे. आता आपण वडे सोडूया तेलामध्ये आणि छान तळून घेऊया. तर आपले वडे छान तळले गेलेले आहेत. आता मी तव्यावर काढून घेते आणि उरलेले वडेसुद्धा आपण असेच करून घेणार आहोत. तर सगळे वडे करून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने मालवणी लोक लाल भोपळ्याचे वडे करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.